शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या अशा काही योजना आहेत ज्या की देशभरात राबवण्यात चालू बी आहे आणि काही अशा काही योजना आहेत की त्या बंद बी आहेत आणि अशा योजना आहेत की ज्या लाईफ टाईम तुम्हाला पैसे देत राहणार आहेत. तर आपण यातलीच एक योजना घेऊन आलेलो आहेत, ती म्हणजे की पी एम किसान मानधन योजना. शेतकरी मित्रांनो, या योजनेद्वारे तुम्हाला दर हप्त्याला तीन ते साडेतीन हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. आता या योजनेविषयी अशी काही माहिती आहे की ती तुम्हाला कुठे भेटली असेल आणि कुठे घेतली तर खोटी भेटली असेल, यामध्ये आता संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. तर शेतकरी मित्रांनो, त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजना पी एम किसान योजना जशी आपल्या देशात पुऱ्या देशभर चालू आहे व देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत या पी एम किसान योजनेचा लाभ हे शेतकरी घेत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार ही शेतकऱ्यांच्या हिताच्या आणि फायद्यांच्या योजना शेतकऱ्यांसाठी राबवित असते. पण शेतकरी मित्रांनो, अशा काही योजना असतात की केंद्र सरकारला ते राबविण्यास त्रास झाला की त्या बंद होत असतात आणि अशा काही योजना असतात त्या चालूच असतात, पण शेतकऱ्यांना पोहोचपर्यंत माहिती पोहोचत नाही. तर त्यामध्येच शेतकरी मित्रांनो, पी एम किसान मानधन योजना ही शेतकऱ्यांसाठी चालू तर आहे, पण अद्याप कोणाला माहीत नाही. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजना ही ज्या आपल्या पी एम किसान योजनेच्या पार्श्वभूमीवर पी एम किसान मानधन योजना राबविण्यात येत आहे. या योजनेमध्ये शेतकरी मित्रांनो, दोन लाख ऐंशी हजार ब्याण्णव असे शेतकरी हे म्हणजे की फॉर्म भरून सक्सेस होऊन त्यांना पैसे सुरू चालू झाले आहेत. म्हणजे की दोन लाख शेतकऱ्यांच्या अद्या अद्याप फॉर्म भरणे झालेले आहे आणि त्यांच्या खात्यावर पैसे बी यशस्वीप्रमाणे तीन ते साडेतीन हजार रुपये पडत आहेत. व शेतकरी मित्रांनो, ही एक अशी योजना आहे की लाईफ टाईम शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडणार आणि लाईफ टाईम शेतकऱ्यांसाठी चालू राहणार. आता शेतकरी मित्रांनो, यासाठी काय काय तुम्हाला करावे लागणार आहे व कोणकोणते शेतकरी यामध्ये पात्र राहणार आहेत, तसेच इतर माहिती बी या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणजे की पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता कधी येणार आहे ही समजात मोठी चर्चा आहे, पण अद्याप तुम्हाला माहीत नाही. पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता बी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, समजात आधी पाहूया आपण की पी एम किसान मानधन योजनेच्या पेमेंटविषयी म्हणजे की पैशाविषयी. शेतकरी मित्रांनो, जशी पी एम किसान योजनेचे दर चार महिन्याला तुम्हाला दोन हजार रुपये बराबर हप्त्यात म्हणजे की तुमच्या खात्यावर पडतात आणि दर बारा महिन्याला म्हणजे की एका वर्षाला तुम्हाला पी एम किसान योजनेद्वारे सहा हजार रुपये तुम्हाला मिळतात. याद्वारे तुम्ही बराचसा लाभ घेतात. तर शेतकरी मित्रांनो, त्याच पॉलिसीने म्हणजे की त्याच अनुसार पी एम किसान मानधन योजनेचे तुम्हाला तीन ते साडेतीन हजार रुपये दर चार महिन्याला तुमच्या खात्यावर यशस्वीप्रमाणे पडणार जॉईन झाल्यानंतर. व तसेच दर बारा महिन्याला तुम्हाला येईन त्या रक्कम मिळत जाईल. तर दर बारा महिन्याला नऊ ते साडेनऊ हजार रुपये तुमच्या खात्यावर पडू शकतात. म्हणजे की अशी या योजनेची पॉलिसी आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे काही शेतकरी आहेत की त्यांच्या नावावर जमीन तर असते, म्हणजे की ते जमीन ते शेतकरीच असतात, पण त्यांच्या नावावर जमीन नसते. जमीन तुमच्या भावाच्या, बायकोच्या किंवा आईच्या नावावर असते. तर याद्वारे शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना या पी एम किसान मानधन योजनेचा लाभ घ्यायचा आहे व दर महिन्याला दोन ते तीन किंवा साडेतीन हजार रुपये मिळवायचे आहेत, त्या शेतकऱ्यांनी समजात मोठी आत म्हणजे की शेतकऱ्यांची सातबारा त्यांच्या नावावर पाहिजे. ज्या शेतकऱ्यांना या योजनेसाठी पात्र व्हायचे त्या योजनेसाठी शेतकऱ्यांना सातबारा नावावर पाहिजे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वयाची कोणतीही अट नाही. फक्त अठरा वर्षाच्या नंतरचे शेतकरी तर तिकडं क पन्नास साठ वय असले तरी बी तुम्हाला वयाची काही आट आट किंवा पात्रता नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे की शेतकरी मित्रांना ज्या काही दुसऱ्या योजना आहेत त्या योजनेचा लाभ घेता येत घेत घेत पी एम किसान मानधन योजनेचा लाभ घेता येईल का? तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला घेता येणार आहे, कारण की शेतकऱ्यांच्या हितासाठी ह्या योजना काढण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे पी एम किसान असो किंवा पी एम किसान मानधन असो किंवा तुमच्या इतरही कोणत्या म्हणजे की नमो शेतकरी असो, लाडकी बहीण असो, अशा योजनेचा लाभ घेत आहात तुम्ही, तरी पण या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला या योजनेसाठी जी पात्रता आहे ती म्हणजे की आपल्या वयाची पात्रता नाही, पण आपल्याला जे काही आपण काम करतो त्याचे म्हणजे की हमीपत्र द्यावं लागणार आहे. त्यानंतर आपल्या शेतीत आपण काम करताना शेतकऱ्यांना जे काही पैसे मिळतात त्याची मजुरीची हे दाखविणं लागणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तसेच तुम्हाला या पी एम किसान मानधन योजनेपासून तुमच्या वयानुसार पैसे मिळणार आहेत. म्हणजे की तुम्ही अठरा वर्षाचे असले तुम्हाला कमी मिळणार आहेत, आणि जर तुम्ही साठ किंवा पन्नास ते साठच्या सत्तरच्या नंतरचे असाल, म्हणजे की वाढून वय असेल, तर तुम्हाला जास्त पैसे मिळू शकतात या योजनेद्वारे. आता तुम्हाला कमीत कमी तुम्हाला सांगित आहे मी शेतकरी मित्रांनो की तुम्हाला तीन ते साडेतीन म्हणजे की तीन ते साडेतीन हजार रुपये हप्ता तर प्रत्येक शेतकऱ्यांना पडणार आहे. पण जर तुमचे वय जास्त असेल, वृद्ध असाल तुम्ही, तर तुम्हाला जास्तीत जास्त या योजनेद्वारे पैसे मिळू शकतात. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार ही शेतकऱ्यांचे अनेक योजना अशा आहेत की ते चालू आहेत पण तुम्हाला माहीत नाही, त्यामध्येच पी एम किसान मानधन योजना आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान मानधन योजनेचा अशा प्रकारे लाभ घ्यायचा आहे आपल्याला. व तसेच लास्टची गोष्ट म्हणजे की शेतकरी मित्रांनो, आपण या योजनेमध्ये पात्र झाले की लगेच तुम्हाला या योजनेचा पैसे सुरू होणार, म्हणजे की येणारा हप्ता तुम्हाला लगेच सुरू होणार. आणि तुम्हाला शेतकरी मित्रांनो, समध्यात मोठी आणि समध्यात महत्त्वाची मुद्दा म्हणजे की पी एम किसान जशी आपल्याला देशभरात राबवली जाते व ती कधी अद्याप बंद बी पडली नाही. पाच ते सहा वर्ष त्या पी एम किसान योजनेला होत आहेत आणि ती दर चार महिन्याला आपल्याला दोन हजार रुपये देत आहे व दर वर्षी आपल्याला सहा हजार रुपये देत आहे. तिच्यात कमी बी नाही झाली आणि जास्त बी नाही झाली. तशाच प्रकारे आता पी एम किसान मानधन योजना दर चार महिन्याला तुम्हाला तीन ते साडेतीन हजार रुपये देणार आहे व दर बारा महिन्याला तुम्हाला नऊ ते दहा हजार रुपये देणार आहे. या योजनेद्वारे तुम्हाला लाईफ टाईम पैसे मिळणार आहेत व ही अशी योजना आहे शेतकरी मित्रांनो की ती बंद होणारही नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यायचा आहे व जास्तीत जास्त जे तुमचे मित्र असतील, सहकारी असतील त्यांना ह्या योजनेविषयी माहिती द्यायची आहे. कारण की सध्या दोन ते अडीच लाखापर्यंत शेतकऱ्यांनी या योजनेसाठी फॉर्म भरून पैशाचे यशस्वीप्रमाणे आपल्या खात्यावर जमा झालेले आहेत. म्हणजे की ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरला आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले आहेत. पण अद्याप तुम्ही आम्ही अजून या योजनेसाठी पात्र नाही. आणि मित्रांनो, राहिला आता पी एम किसानचा एकोणीसव्या हप्त्याची गोष्ट. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता जो की आपल्याला दोन हजार रुपये मिळणार आहे. पण मित्रांनो, अशी काही शेतकरी त्यांना अठरावा हप्ता पी एम किसानचा मिळाला नाही. तर अठरावा हप्ता का मिळाला नाही शेतकरी मित्रांनो? अठरावा हप्ता यामुळे मिळाला नाही की शेतकऱ्याची ई के वाय सी पूर्ण नव्हती. आता ई के वाय सी पूर्ण नव्हती म्हणजेच की तुमचे आधार कार्ड बँकेला जॉईन नव्हते किंवा तुमचे आधार कार्ड अपडेटला आलते किंवा बँक कार्डमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होती. हे तुम्ही तपासून दुरुस्त करून E K Y C procedure complete करायचे आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला पी एम किसान योजनेचा अठरावा आणि पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हे दोन्ही हप्ते एकत्र तुम्हाला चार हजार रुपये येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडीशी चिंतित व्हायची गरज नाही, कारण की पी एम किसान योजना ही चालूच आहे. पण त्याची पॉलिसी म्हणजे की तुम्ही आता गेले पाच ते सहा वर्ष झाले आधार कार्ड जॉईन नसताना, बँक पासबुक नसताना, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर तपासणी करून ई के वाय सी पूर्ण करायची आहे. व आजची ही पी एम किसान मानधन योजना याच्याविषयी बी माहिती अजून जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणारी अपडेट काय असेल ही तुम्हाला माहीत नाही, मला माहीत नाही. प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचायचे हे माझे काम आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये व तुमच्या पाहुण्यांना शेअर करा. धन्यवाद.